खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये एक सुसंस्कृत आणि प्रगल्भ राजकारणाची परंपरा आहे. राजकारण अलायदा असेलही नसेलही, पण वातावरण मात्र महाराष्ट्राच्या राजकीय पक्षांनी सांभाळलं आणि म्हणूनच दिसतंय ना की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी या वातावरणामध्ये भर घातली, म्हणून शरदचंद्र पवार साहेबांनी त्यांना जेवणाचं निमंत्रण दिलं. त्यांनाही द्यावंसं वाटलं आणि यांना दिलं पाहिजे असे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत असंही दिसलं. आम्ही बघितलंय वारंवार आमचे मित्र राज ठाकरे हे सुद्धा मला अन्य नेत्यांना जेवणाचं निमंत्रण देतात, जेवायला येतात. आणि राज्यामध्ये जवळजवळ सर्वच राजकीय पक्ष केवळ एक सोडला तर जो बाप बेट्यांचा पक्ष आहे की ज्यांचा अहंकार एवढा आहे की माझा अहंकार, माझं कुटुंब, माझी जबाबदारी, पेक पेंग्विन पार्टीला कमला मिलबरी असं वक्तव्य आणि असं जगणारे एकच कुटुंब आहे जे अहंकारी आहे हे महाराष्ट्राला दिसलंय. आता जायचं की नाही जायचं याचा सर्वस्वी निर्णय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेतील.
अहो, असं आहे की राजकीय म्हणजे तिथे लोकसभा जवळ आहे म्हणून तर हा कार्यक्रम घेण्यात आला आणि तोही अशा संस्थेत घेण्यात आला आहे ज्याचे शरद पवार साहेब अध्यक्ष आहेत. जेवणामध्ये कसलं आलं राजकारण? शरद <laughs> जेवणामध्ये कसलं आलंय राजकारण? नाही, छे, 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 छे. आता इथे कोणाचा डब्बा येतो आणि कोण खातो कोणालाच काही माहिती नसतं. कोणाचं, कुठल्या मन, कुठली मन, कुठली मन?
सर राजकीय
दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना, ह्याचा सरळ अर्थ दोस्त दोस्त ना रहा, लेकिन प्यार प्यार ना रहा. प्रेम असतंच, दोस्त वेगळे होतात, पण दोस्त लांब कधीतरी दिसला तरी आठवणी जाग्या होतात. हा मनुष्य स्वभाव आहे. त्यामुळे जर कोणी येत असतील, चला बोलूया, बसूया, जेवण करूया, गप्पा ह्या तर झाल्याच पाहिजेत, चर्चा होणारच. मग चर्चा होणारच म्हटल्यावर चर्चा झाली पाहिजे. कसं कळत नाही तुम्हाला?
राजकीय टीकेनंतर शरद पवार यांचं नाव आता कार्यक्रम पत्रिकेत टाकण्यात आलंय. पुणे जिल्हाधिकाऱ्यांचा फोन सुद्धा केला होता.
ते मला त्याच्यावरती काही बोलायचंच नाहीये की तुम्ही कोणाची नावं टाकू नका, टाका. तुम्ही किती छोट्या मनाचे आहात हे अख्खा महाराष्ट्र बघतोय की तुम्ही त्यांच्या संस्थेत जाताय. त्या संस्थेचे अध्यक्ष शरद पवार साहेब, म्हणजे ज्या अर्थी तुम्हाला तिथे परमिशन मिळाली त्या अर्थी पवार साहेबांचा कुठेतरी त्या परमिशन घ्यायला होकार असेल. ते जर छोट्या मनाचे असते त्यांनी सांगितलं माझ्या संस्थेत घ्यायचीच नाही तुम्ही कार्यक्रम.
असं नाही आहे. पवार साहेब हा फार मोठ्या मोठ्या दिलदार मनाचा माणूस आहे.
निमंत्रण दिलेलं आहे शरद पवारांनी. ज्यावेळेला 2 तारखेला कार्यक्रम आहे, रोजगार मेळावा आहे, नमो रोजगार मेळावा बारामतीमध्ये, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी आपल्यासोबत लंच करावा असं त्यांनी या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. पत्र लिहून ही विनंती केलेली आहे. कसं पाहता आपण या सगळ्याकडे? जर या निमंत्रणाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गेले तर त्याचा परिणाम महाविकास आघाडीवर होईल?
तर सुप्रियाताईंचं नाव आहे, पवार साहेबांचं नाव नाही असं मला कळालं नाही. शरद पवार साहेब फार निमंत्रण पत्रिकेत नाव असलं आणि नसलं असं व्यक्तिमत्व मुळीच नाही आहे. आणि तेही निमंत्रण पत्रिकेत नाव नाही म्हणून रुसणार आणि आहे म्हणून येणार असंही काही त्यांचं नाही असं मला वाटतं. कारण शरद पवार साहेबांचं व्यक्तिमत्व फार मोठं आहे. असं एखाद्याला जेवायला बोलवलं म्हणून त्यांच्या विचारात परिवर्तन होईल किंवा त्यांचे विचार वेगळे असतील असं मानायचं काहीच कारण नाही. हा एक आदरातिथ्याचा आपल्या संस्कृतीचा भाग आहे आणि त्यामुळे याच्यात फार राजकीय मला असं वाटतं आपण वास येऊ द्यायची गरजच नाही आहे.
आशिष शेलार यांनी जे ट्विट केलं आहे ते म्हणाले की शरद पवार यांनी महाराष्ट्राची संस्कृती दाखवली, मात्र दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी जी बाळासाहेबांची वडिलोपार्जित परंपरा होती ती बंद करून टाकली, त्यांचा तो अहंकारपणा होता, असं ट्विट केलंय त्यांनी.
मला वाटतं भारतीय जनता पार्टीने हा अहंकारपणा शिकवायची गरज नाही. तुमच्या विरोधात बोललं तरी ईडीची चौकशी लावणारे काय अहंकाराची भाषा शिकवणार आहे? तुम्हीच पाया पडत होते पण तुमच्या विरुद्ध बोलायला लागलं की याला ईडीची चौकशी, सीबीआयची चौकशी, हा तुमचा कोणता अहंकार आहे? आणि म्हणून मला वाटतं आशिष शेलार वगैरे उद्धवजींच्या विषयी बोलल्याने त्यांना थोडं प्रसिद्धी मिळते म्हणून बोलत असतात. आशिष शेलारांच्या वक्तव्याचं तसं भारतीय जनता पार्टी किती दखल घेते आणि लोकही किती दखल घेतात हा प्रश्नच आहे.